इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय आणि ह्यासोबतच थोडंसं आपल्याला मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय. हे सगळं आता एकजीव करून घ्यायचंय आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सैल असा मळायचा नाही, जेवढा शक्य होईल तेवढा घट्ट असा गोळा याचा मळून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी छान घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. पुन्हा थोडंसं तूप टाकून हे पुन्हा एकदा छान मळून घेते. आता ह्या कणकेचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. यानंतर यातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना याची आपल्याला पूड बनवायची नाही, डायरेक्ट ही पोळी लाटायची आहे, पण अगदी पातळ अशी लाटायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल आपला हात ह्या पोळीतून दिसेल एवढी ट्रान्सपरंट ही पोळी मी इथे लाटून घेतली आहे. आता ह्या पोळीला आपल्याला पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे. आता जसं आपण साधी चपाती बनवताना पूड बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पोळीचे पूड बनवून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी इथे तूप लावून घेतलंय. त्यानंतर एक घडी करून पुन्हा वरती तूप लावून ह्याची दुसरी घडी करून घेतली, म्हणजेच ह्याची पूड बनवून घेतलंय. आता अशा पद्धतीने हे सगळे पोळ्यांचे मी इथे पूड तयार करून घेतले, म्हणजेच kanhule तयार करून घेतले. आता हे kanhule आपल्याला वाफवून घ्यायचे, तर त्यासाठी मी एका चाळणीला इथे तूप लावून घेतलंय. तूप लावल्यानंतर जे मी kanhule बनवून घेतले होते ते या चाळणीमध्ये व्यवस्थित ठेवून घेते. अशा पद्धतीने थोडीशी स्पेस ठेवून मग आपल्याला हे kanhule या चाळणीत ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर एका कढईमध्ये साधारण 1-1.5 ग्लास पाणी घेऊन ते पाणी गरम झाल्यानंतर ही चाळणी त्या कढईवरती आपल्याला ठेवायची आहे. वरून एक झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे kanhule छान वाफवून घ्यायचे. kanhule जर अगदी पातळ तुम्ही लाटलेले असतील तर खूप जास्त वेळ लागणार नाही. तर हे पहा, अगदी 10 ते 15 मिनिटात हे kanhule छान वाफून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे नागपंचमीसाठी खास खानदेशी kanhule इथे तयार झालेत. त्यासाठी इथे मी थोडंसं जिरं वाटून घेते. साधारण 1 चमचा एवढं जिरं आहे, ते मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता एका ताटात मी गव्हाचं पीठ चाळून घेते. तर हे खास batti साठी दळून आणलेलं गव्हाचं पीठ आहे, जे जाड असतं. पण आपल्याला जर नॉर्मल पिठाच्या बट्ट्या बनवायच्या असतील तर त्याच्यात आपण 3 ते 4 चमचे आपला बारीक रवा असतो तो ॲड केला तरी चालतं. पीठ चाळून झालेलं आहे, त्याच्यात मी 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलंय किंवा मग आपल्या पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्याचे 5 ते 6 इथे तेल टाकून घ्यायचंय. थोडीशी हळद इथे टाकून घेतलेली आहे आणि जे जिरं आपण मगाशी वाटून घेतलेलं होतं ते मी या पिठात इथे टाकून घेतलंय.
चवीपुरता मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे आणि आता हे सगळं छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे सगळं छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने, पण फक्त थोडासा घट्ट असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण त्याची पोळी लाटू तर ती सहज लाटली गेली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हा पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतायत हा किती घट्ट आहे ते. आता ह्यातला एक छोटा गोळा मी इथे घेतला आहे आणि त्याला पीठ लावून त्याची पातळ अशी पोळी लाटून घेते. खूप जास्त पातळ ही पोळी लाटायची गरज नाहीये, आपली जशी रोजची पोळी असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड असली तरीही चालेल. हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता या पोळीला मी तेल लावून घेते. संपूर्ण पोळी व्यवस्थित आपल्याला या पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालंय. आता अशा पद्धतीने ही पोळी फोल्ड करत जायची आणि आपल्याला त्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, ही पोळी आपण इथे छान फोल्ड करून घेतलेली आहे. आता ह्या एका पोळीचे मी 3 भाग करून घेतलेत. यातला एक भाग घ्यायचा आणि मी दाखवलंय त्या पद्धतीने आतमध्ये दुमडून त्याचा असा पुन्हा एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, ह्या प्रकारे आपण ह्या बट्ट्या तयार करून घेतोय. खूप काही किचकट रेसिपी नाहीये, अगदी सोपी रेसिपी आहे, पण टेस्ट याची खूप छान लागते. मी अशाच आता या सगळ्या बट्ट्या तयार करून घेतल्या आहेत. आता या बट्ट्या आपण वाफवून घेणार आहोत, तर त्यासाठी इथे चाळणीला मी आधी तेल लावून घेतलंय आणि त्यानंतर आपण ज्या बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत. या बट्ट्या चाळणीत ठेवताना थोड्या लांब लांब ठेवायच्या, कारण ह्या जेव्हा शिजतात तर तेव्हा त्यांचा आकार खूप मोठा होतो. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यावरती आता मी ही चाळणी ठेवली आहे आणि वरून एखादं ताट असेल ते झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 20 मिनिटं आपल्याला ह्या बट्ट्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकतायत बट्ट्या इथे शिजलेल्या आहेत आणि त्यांचा आकार आता छान मोठा झालेला आहे. यासाठीच ह्या बट्ट्या अशा लांब लांब ठेवायच्या असतात, कारण त्या शिजल्यानंतर त्यांचा आकार मोठा होतो. आता ह्या बट्ट्या मी बाजूला काढून घेतल्या आहेत. आपण ह्या अशाच पण खाऊ शकतो, पण ह्याऐवजी जर ह्या तळून खाल्ल्या तर अजून छान लागतात. तर ह्या तळण्यासाठी मी ह्या मधोमध अशा कट करून घेते, जेणेकरून त्या अजून छान खरपूस अशा तळल्या जातील. आणि जर तुम्हाला ह्या बट्ट्या न तळता खायच्या असतील तर batti थोडीशी मधून कुस्करायची आणि त्याच्यात तूप सोडायचं.
आता या बट्ट्या तळण्यासाठी मी या कढईमध्ये थोडंसं साजूक तूप गरम करायला ठेवलं होतं. तुपाऐवजी आपण तेल पण वापरू शकतो. हे तूप छान गरम झालेलं आहे. आता याच्यात ह्या बट्ट्या मी मध्यम गॅसवरती छान खमंग अशा तळून घेणार आहे. ह्या आपल्याला पाहिजे तेवढ्या खरपूस आपण तळू शकतो किंवा मग आपल्याला जर ह्या मऊ पाहिजे असतील तर आपण तशाही ह्या तळू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या बट्ट्या थोड्याशा मऊ अशा तळणार आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही या बट्ट्या तळायला. ही एक बॅच तळायला मला फक्त 2 ते 3च मिनिटं लागले. हे बघा, ह्या बट्ट्या इथे छान तळून झालेल्या आहे, अगदी खमंग अशा आहेत. इथे मी 2 कप चणा डाळ घेतली आहे. ह्या कपाचं माप मी इथे घेतलंय. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा कप सेट करू शकतात. पुढील प्रोसेस सगळे त्याच कपाने मोजायची आहे. तर ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्यात काही हिरवी डाळ असेल किंवा साल असलेली डाळ असेल तर ती काढून घ्यायची, नाहीतर ती डाळ व्यवस्थित शिजत नाही. आता ही जी चणा डाळ आहे ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर शक्य असेल तर 2 तास भिजत ठेवायची आहे, ज्यामुळे डाळ लवकर शिजते आणि तिचा वातुळपणाही कमी होतो. आता इथे मी ही डाळ धुवून घेतल्यानंतर लगेचच कुकरमध्ये काढून घेतली आहे. मला इथे डाळ भिजत ठेवायला वेळ नाही आहे, त्यामुळे मी ही डायरेक्ट कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता याच्यात 4 कप पाणी टाकायचं आहे. जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी इथे टाकायचं आहे. तर 2 कप डाळीसाठी मी 4 कप पाणी घेतलं आहे. एवढ्या पाण्यात डाळसुद्धा व्यवस्थित शिजते आणि दुसरं म्हणजे आपल्या कटासाठी सुद्धा पाणी शिल्लक राहतं. त्यानंतर ह्या पाण्यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि झाकणातून शिट्टी होताना जर पाणी बाहेर निघत असतं तर तेल टाकल्यामुळे ते पाणी बाहेर येत नाही. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि 4-5 शिट्ट्या ह्या डाळीच्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आपल्याला अगदी छान सॉफ्ट अशी शिजलेली पाहिजे. आता कुकरची वाफ पूर्ण निघाल्यानंतर मी झाकण उघडलं आणि हे पहा, अशी आपल्याला अगदी मऊसूद डाळ ही शिजवून घ्यायची आहे. डाळ अजिबात कच्ची राहायला नको, नाहीतर मग डाळीचं किंवा आपल्या पुरणाचं जे टेक्स्चर असतं ते व्यवस्थित येत नाही. आता ही शिजलेली डाळ मी एका चाळणीत काढून घेतली आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सेपरेट होईल आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरता येईल. आता चाळणीत ही जी डाळ आता आपण काढून घेतली आहे ती डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर चाळणीतूनच ही डाळ मी अशी बारीक करून घेते. त्यासाठी इथे मी असा गोल चमचा वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे जर पेला असेल, ग्लास असेल किंवा वाटी असेल त्याचाही वापर करू शकता. ही डाळ गरम असतानाच आपल्याला अशी वाटून घ्यायची आहे. पुरण यंत्र जर तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर करा, त्याच्याने सुद्धा ही डाळ छान वाटली जाते.
आता बरेच जण ही डाळ आधी गूळ आणि साखर टाकून शिजवून घेतात, नंतर वाटतात, पण मग तसं केलं तर डाळ थोडी चिकट होते आणि ते वाटायला त्रास होतो, तर त्यामुळे ही डाळ मी आधीच वाटून घेतली आहे. आता वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला 1 कप साखर आणि 1 कप गूळ टाकून घ्यायचा आहे. जेवढी डाळीची क्वांटिटी होती म्हणजेच 2 कप, तेवढीच आपल्याला साखर आणि गूळ मिळून क्वांटिटी घ्यायची आहे. आता काही जण फक्त साखर वापरतात तर त्यांनी डायरेक्ट 2 कप साखर टाकायची आणि काही जण फक्त गूळ वापरतात तर त्यांनी डायरेक्ट 2 कप गूळ टाकायचा. गूळ थोडासा जास्त गोड असतो तर तो थोडा कमी वापरला तरी चालेल. आता ही गूळ आणि साखर मी या पुरणामध्ये छान मिक्स करून घेते. हे पहा, असं मिक्स करून घेतल्यानंतर आता मध्यम गॅसवरती मी हे पुरण शिजवून घेणार आहे. हे पुरण शिजवताना गॅसची फ्लेम लो किंवा मध्यम ठेवा. हाय फ्लेमवरती जर पुरण शिजवलं तर ते कढईला चिटकण्याची शक्यता असते. हे जे पुरण आहे हे आपल्याला मध्यम गॅसवरती सतत ढवळत असं शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजवताना जाडच कढई वापरायची. स्टीलची कढई जर वापरली तर बऱ्याचदा हे पुरण त्या कढईला चिटकतं आणि करपतं. तर आता हे पहा, पुरण मी इथे साधारण 7 ते 8 मिनटं मध्यम गॅसवर शिजवून घेतलं आहे. आता पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर हे पुरण आता परफेक्ट शिजलंय हे कसं ओळखायचं, तर पुरण असं एका जागी सगळं गोळा करायचं, त्यानंतर त्यात असा चमचा उभा ठेवायचा. हा चमचा जर असा उभाच राहिला तर आपलं पुरण परफेक्ट शिजलंय असं समजायचं, आणि जर चमचा उभा ठेवल्यानंतर आडवा पडत असेल तर समजायचं पुरण अजून 2-3 मिनिटं शिजवण्याची गरज आहे. आता या पुरणात मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतलं आहे. तर आता इथे मी कणिक मळण्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर याच्यात मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं किंवा चवीपुरता मीठ टाकायचं. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं छान एकजीव करून घेते. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. आपली जी रोजची चपातींची कणिक असते तशीच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त सैलही नको. आता आपली कणिक इथे मळून झालेली आहे. आता ह्या कणकेचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना पूड बनवण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने पातळ पोळी लाटून घेतली की त्यावरती पुरण ठेवायचं, ते चौकोनी आकारात पसरून घ्यायचं आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने पोळी फोल्ड करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी इथे सगळे पुरणाचे दिंड बनवून घेतले. आता हे वाफवून घेण्यासाठी एका चाळणीला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जे पुरणाचे दिंड बनवून घेतले होते ते ह्या चाळणीवर ठेवायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती ही चाळणी ठेवायची, वरून एखादं झाकण झाकायचं आणि हे जे दिंड आहे ते आपल्याला 10 ते 15 मिनटं छान वाफवून घ्यायचे हाय फ्लेमवरती. 10 मिनिटानंतर आपले इथे नागपंचमीसाठी विशेष असे पुरणाचे दिंड तयार झालेत.
तर ह्यासाठी मी इथे एका कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तूप घेतलंय आणि ह्या तुपामध्ये मी 1 वाटी शेवया टाकून घेतल्या आहेत. तुम्ही कुठल्याही शेवया इथे वापरू शकता. मी इथे खास नाशिकच्या वाटी शेवया या वापरल्या आहेत. आता ह्या शेवया आपल्याला ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. तूप आपण जेवढे जास्त घेऊ आणि ह्या शेवया जेवढ्या छान परतल्या जातील तेवढी आपली ही kheer अतिशय छान लागते. तर आता तुम्ही बघू शकतायत या शेवया तुपामध्ये छान खमंग आणि खरपूस अशा मी परतून घेतल्या आहेत. अगदी त्यांचा रंग बदलेल इथपर्यंत मी या शेवया तुपात छान परतून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यात आपल्याला गरम दूध टाकून घ्यायचंय. तर इथे 1 वाटी शेवयांसाठी साधारण 3 वाटी एवढं मी दूध वापरलंय आणि हे दूध आपल्याला म्हशीचं वापरायचंय. हे दूध घट्ट असतं त्यामुळे शेवयांची kheer सुद्धा खूप छान लागते. तर आता दूध टाकून झाल्यानंतर ही kheer आपल्याला उकळून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने kheer छान उकळू द्यायची आहे. थोडीशी घट्ट होईल इथपर्यंत आपल्याला ही kheer उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय तिथे खिरीला उकळी फुटली आहे. आता ही kheer उकळायला सुरुवात झाली की मग त्याच्यात आपल्याला पाव वाटी साखर टाकून घ्यायची आहे. आता ही साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, कमी किंवा जास्त. साखर टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आहे आणि पुन्हा ही kheer आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर ही शेवयांची kheer बनायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण अगदी 10 ते 12 मिनिटात ही kheer तयार होते. हे पहा, छान उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता ही kheer सुद्धा घट्ट व्हायला लागली आहे. शेवया शिजण्यात आल्या की मग आपण गॅस बंद करू शकतो. तर आता मी इथे केशरच्या 4-5 काड्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. ह्या केशरच्या काड्या आधी दुधात थोडा वेळ भिजत ठेवल्या होत्या आणि ते दूध ह्या खिरीमध्ये टाकून घेतलंय. त्यासोबतच थोडीशी वेलची पूड मी इथे टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जायफळ असेल तर जायफळ सुद्धा तुम्ही या खिरीमध्ये वापरू शकता. त्यासोबतच आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट आपण इथे टाकू शकतो, जसं काजू, बदाम, पिस्ता. तर मी इथे फक्त बदाम टाकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आणि आता अगदी 2 मिनिटं ही kheer उकळली की त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे, कारण ही kheer थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होते, तर त्यामुळे थोडी पातळ असेल तेव्हाच गॅस बंद करायचा. म्हणजे जेव्हाही आपण ही kheer खाऊ तर तेव्हाही अशा पद्धतीने थोडीशी पातळ राहील. तर आता इथे मी गॅस बंद करते आणि ही नागपंचमीसाठी खास शेवयांची kheer आपली तयार झालेली आहे. खानदेशात शेवयांची kheer किंवा गव्हाची kheer, रव्याची kheer अशा वेगवेगळ्या kheer आणि kanhule नागपंचमीला बनवले जातात.
ह्या पुऱ्या बनवण्यासाठी एका भांड्यात 2 वाटी किसून घेतलेला गूळ घेतला, त्यात 1.5 वाटी पाणी टाकून घेतलं. आता हा गूळ आपल्याला ह्या पाण्यात पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून हा गूळ पूर्णपणे वितळेल, पण याचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये. हे पहा, गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करू आणि हे जे पाणी आहे हे चाळून घेऊ, म्हणजे यात काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता एका ताटात मी साधारण 4 वाटी भरेल एवढं गव्हाचं पीठ घेतलं, त्यात 2 चमचे तूप टाकून घेतलं. आता हे तूप आपल्याला ह्या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं होतं ते पाणी थोडं थोडं टाकायचं आणि आपल्याला याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल अशी ही कणिक मळायची नाही, अगदी घट्टच ठेवायची आहे. तर हे पहा, घट्ट पीठ मळून झालेलं आहे. आता यातला एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून याची पोळी लाटून घेतली. ही पोळी लाटताना आपण जशी पूड वगैरे बनवतो तसं बनवायची गरज नाहीये. एक साधी फक्त आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. आपली चपाती असते त्यापेक्षा जाड आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ह्याच्या ज्या पुऱ्या बनवणार आहोत त्या छान फुगतील. तर तुम्ही बघू शकतायत इथे ही पोळी लाटून झालेली आहे. आता घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीने आपल्याला हव्या तशा पुऱ्या याच्या कट करून घ्यायच्या. आपल्याला छोट्या मोठ्या पुऱ्या कशा हव्यात त्या प्रकाराने ही वाटी घ्यायची आणि त्या वाटीने आपल्याला या सगळ्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, इथे मी ह्या पुऱ्या कापून घेतल्या आहेत. आता पुऱ्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तूप गरम करून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. सुरुवातीला तूप कडकडीत गरम करायचं, त्यानंतर त्याच्यात puri टाकायची. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ही जी puri आहे ही आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही एका वेळी ह्या तुपात मावतील तेवढ्या पुऱ्या तळून घेऊ शकतात, पण खूप जास्त पुऱ्या तळू नका. एका वेळी 3 ते 4च पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथे तुपाची क्वांटिटी कमी घेतली आहे, त्यामुळे 1 किंवा 2 पुऱ्या मी एका वेळी तळून घेते. तर आता अशा पद्धतीने मी ही puri तळून घेतली आहे. आता बाकी उरलेल्या सगळ्या पुऱ्या ह्याच प्रकारे तळून घेते. फक्त puri टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तूप कडकडीत गरम असू द्यायचं आणि तेलात किंवा तुपात puri टाकली की त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या गुळाच्या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत.